गेल्या 4 वर्षांपासून रिक्त असलेल्या विधानसभा उपाध्यक्षपदी शिवसेनेचे आमदार विजय औटी यांची बिनविरोध निवड झाली. शुक्रवारी विधानसभा उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीतून काँग्रेसचे हर्षवर्धन सकपाळ आणि अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी माघार घेतली आहे. त्यामुळे आता शिवसेनेचे आमदार विजय औटी यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांना शाल जोडीतील लगावत चौफेर टोलेबाजी केली आहे.
अध्यक्षपदाच्या आसनावर आसनस्थ करावे.
गेल्या 4 वर्षांपासून रिक्त असलेल्या विधानसभा उपाध्यक्षपदी शिवसेनेचे आमदार विजय औटी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शुक्रवारी विधानसभा उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीतून काँग्रेसचे हर्षवर्धन सकपाळ आणि अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी माघार घेतल्यानं शिवसेनेचे आमदार विजय औटी यांची बिनविरोध निवड झाली. सध्या विधानसभेचं अध्यक्षपद हे भाजपच्या कोट्यातून हरिभाऊ बागडे यांच्याकडे आहे, तर गेल्या 4 वर्षांपासून विधानसभेचे उपाध्यक्षपद रिक्त होतं. यावरून अजितदादांनी मुख्यमंत्र्यांना चांगल्या शालजोडीतल्या मारल्या आहेत.
2014ला राज्याचे प्रमुख या नात्याने देवेंद्र फडणवीस साहेबांनी शपथ घेतली. सरकार आलं, पहिलं वर्ष गेलं, दुसरं वर्ष गेलं, तिसरं वर्ष गेलं, चौथं वर्ष संपलं. 4 वर्ष भाजप शिवसेनेला ह्या अपत्याला जन्माला घालायला लागले. 4 वर्ष. मग उतारवयामध्ये
या सभागृहाची अशी पण पूर्वीची परंपरा आहेच.
नाही नाही नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही कुणाची बाजू घेता, काय करता?
विजय औटी हे जुने समाजवादी विचारसरणीचे असल्याचं नमूद करत अजित पवारांनी विजय औटींचं कौतुक केलं.
इव्हन दिलीप वळसे पाटील साहेबांचे आणि विजयरावांचे पण अतिशय जवळचे संबंध. म्हणजे मागं 5 वर्ष विधानसभेचे अध्यक्ष असताना मी कित्येकदा त्यांच्या अँटी चेंबरमध्येच विजयरावांना त्या ठिकाणी पाहायचो. म्हणजे ठीक आहे, राजकीय भूमिका विजयरावांची काय असेल, आमची काय असेल, तुमची काय असेल, प्रत्येकाची राजकीय मतं असू शकतात, राजकीय विचार असू शकतात, पण शेवटी काही एक जिव्हाळ्याचे संबंध असतात, तशा पद्धतीचे संबंध हे विजयरावांचे नेहमीच त्या ठिकाणी राहिलेले आहेत.
वेगळ्या विदर्भाच्या मागणीवरून अजितदादांनी मुख्यमंत्र्यांना चांगल्या शालजोडीतील मारल्या आहेत.
देवेंद्र फडणवीस राज्याचे प्रमुख झाल्यापासून किती त्यांच्या बोलण्यामध्ये फरक पडला आहे, किती आता सगळ्यांना बरोबर घेऊन जा. आज वेगवेगळ्या आरक्षणाच्या बद्दल पूर्वी त्यांचे विचार काय होते, मला स्वतःला आठवतंय त्यांचे पूर्वी विचार होते वेगळा विदर्भ झाला पाहिजे असं म्हणायचं आपण एकेकाळी.
अजितदादांना बोलताना मुख्यमंत्री खेळत असलेल्या खेळीचा उल्लेख केला.
एक महाराष्ट्र राहिला पाहिजे, कारण एक महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद कसं असतं ते त्यांनी अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळे आता ते बरं वाटायला लागले, गोड गोड वाटायला लागले, त्याच्यामुळे आता वेगळा विदर्भ नको वाटतं.
नवनिर्वाचित उपाध्यक्ष विजय औटींचं अभिनंदन करताना अजितदादांनी केलेली चौफेर टोलेबाजी बरंच काही सांगून गेली आहे.
अध्यक्ष महोदय, विजयरावांचं मी मनापासून अभिनंदन.
Bureau report, TV9 Marathi, Mumbai.
आज असेच पुढच्या काळामध्ये चांगलं.